shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महापालिका प्रशासनाने नेहरू मार्केटच्या जागेवर भाजी मंडईसह तीन मजली व्यापारी संकुल बांधण्याचा आराखडा तयार करण्यात आला आहे. यात आटेधारक, भाजी विक्रेते व गाळेधारकांना त्यांच्या हक्काच्या जागा मिळवून देण्याची मागणी विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. हातगाडी भाजी विक्रेते संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजय झिंजे व भाजपचे माजी नगरसेवक प्रदीप परदेशी यांनी सभापती शिंदे आले असताना त्यांची भेट घेऊन या प्रश्नांवर चर्चा केली. मनमाड रस्त्यावरील सावेडी नाका येथील सुझुकी कंपनीच्या शोरूममधून नवीन मोफेड दुचाकी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. शनिवारी दुपारी तीन वाजून चाळीस मिनिटे ते तीन वाजून पन्नास मिनिटांच्या दरम्यान अवघ्या दहा मिनिटांमध्ये ही घटना घडली आहे. या प्रकरणी शोरूमचे सेल्स मॅनेजर आशिष सदानंद अल्हाट यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. चोरट्यांनी शनिवारी दुपारी अवघ्या दहा मिनिटांमध्ये सुझुकी कंपनीच्या शोरूममधून दुचाकी चोरून नेली असल्याचं फिर्यादीत नमूद केलं आहे. एका अल्पवयीन मुलीचे भिंगारमधून अपहरण केल्याची घटना शुक्रवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी पीडित अल्पवयीन मुलीच्या आईने भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात व्यक्तींवर अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगर तालुक्यातील एका गावात फिर्यादी राहतात. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांच्या सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीला कोणीतरी अज्ञात व्यक्तीने अज्ञात कारणास्तव पळवून नेले आहे. ही घटना शुक्रवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास नेहरू चौक भिंगार येथे घडली आहे. मुलीचा शोध घेतल्यानंतर ती मिळून न आल्याने अखेर फिर्यादीने शनिवारी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. शनिवारी पहाटे चारच्या सुमारास पोलिसांनी वडगाव उपता परिसरात छापा टाकून डंपरमधून मरुमचा अवैध उत्खनन आणि वाहतूक करणाऱ्यांना पकडले. मरुमचे अवैध उत्खनन करून विनापरवाना वाहतूक केल्याच्या आरोपावरून एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अंमलदार राजू सुद्रिक यांनी फिर्याद दिली आहे. संजय बाळासाहेब मोरे असे गुन्हा दाखल झालेल्या डंपर चालकाचे नाव आहे. त्याच्या ताब्यातून अंदाजे चार हजार रुपये किमतीचा चार ब्रश मरुम व चार लोखंडाचे डंपर असा चार लाख चार हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. शहरातील कल्याण रोडवरील जाधव पेट्रोल पंपाच्या मागे विद्या टॉवर येथे चोरट्यांनी शिक्षकाचे घर फोडून रोख रक्कम व सोन्याचे दागिने असा एकूण तीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेलाय. तर याचवेळी चोरट्यांनी शेजारील दोन ठिकाणी चोरीचा प्रयत्न केला. एक जानेवारीला सकाळी साडेनऊ ते दुपारी अडीच वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडली. या प्रकरणी शेखर भास्कर उंडे यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून चौघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.